जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना आपण सहाव्या दशकातील दुसरा समास ब्रह्मपावननिरूपण पाहत आहे. जे ब्रह्म आहे त्याला जाणून घेणं आवश्यक आहे या मुद्द्याकडे समर्थ काल आले. त्या ब्रह्माबद्दल विवरण करताना समर्थ म्हणाले की ते तत्वांचा आधार आहे, त्यामुळे तत्वांना बाजूला केलं की ते ब्रह्म समोर येतं. याच्यासाठी आपण माळेचा दृष्टांत पाहिला. मणी बाजूला केले की सूत्र समोर येतं. आपण मुळात या पंचभौतिक प्रपंचात अडकून आहोत म्हणून हा उपदेश समर्थांना करावा लागतोय. अन्यथा जे पावनच आहे त्याला विशेषत्वानं ब्रह्मपावन असं म्हणण्याचं काही कारणच नव्हतं. आपल्यापाशीच हे ब्रह्म असूनही आपली त्याच्याशी ओळख होत नाही याचं मुख्य कारण म्हणजे आपल्यापाशी असलेली आपली देहबुद्धी, आपला अहंकार, आपल्या खोट्या मीची जाणीव. या खोट्या मीच्या जाणीवेतून बाहेर येण्यासाठी समर्थांनी दोन मार्ग सांगितले. एक म्हणजे विचाराचा आणि दुसरा म्हणजे सत्संगतीचा. सत्संगतीत आलं तर विचार कळेल म्हणजे विवेक विचार, आणि साधनेनं या मीच्या जाणीवेतून बाहेर पडता येईल. आपण कोण नाही हे उमजलं की आपण कोण आहोत याचं ज्ञान आपोआपच होतं. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, मी कोण हे कळलं की देव कोण हे आपोआप कळून येतं. हा देव म्हणजेच ब्रह्म आहे आणि तोच खरा मी आहे. आपल्यापाशी आपल्या देहबुद्धीचं ओझं झाल्यामुळं आपल्याला त्याची प्रचिती येत नाही. काल निरूपणाच्या शेवटी आपण 34वी ओळी पाहिली. त्यात समर्थांनी हे स्पष्ट केलं की परमात्म्याला म्हणजेच ब्रह्माला, म्हणजेच या ओळीमध्ये समर्थ ज्याला वस्तू म्हणतात तिथं जन्ममृत्यू नाहीच आहे. पापपुण्य कसा असेल? त्यामुळं जो या वस्तूशी एकाकार झाला, ब्रह्मरूप झाला, त्यालाही जन्ममृत्यू राहत नाही, पापपुण्य राहत नाही. आपणासी ठावची नाही जन्ममृत्यू कैचे काही, पाहता वस्तूच्या ठाई पापपुण्य नसे. याचाच विस्तार करताना आता 35व्या ओवीत समर्थ काय म्हणतायत पहा. पापपुण्य यमयातना हे निर्गुणी तो असेना, आपण तोची तरी जन्ममरणा ठावो कैचा.
निर्गुणाच्या ठिकाणी पापपुण्य नाही, यमयातना नाही. निर्गुण म्हणजेच ब्रह्माच्या ठिकाणी, म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी, किंवा आधीच्या ओवीत समर्थ ज्याला वस्तू म्हणाले त्या वस्तूच्या ठिकाणी पापपुण्य नाही, यमयातना नाही, जन्ममरण नाही. ती वस्तूच जर आपण असू तर आपल्याला तरी जन्ममरण कसं असेल, पापपुण्य यमयातना तरी कशा असतील, अशा अर्थाची ही ओवी. पण या ओवीत जाता जाता समर्थांनी आपली अवस्थाही सांगितली. आपण पापपुण्याला मानतो, यमयातनांना मानतो, जन्ममरणही मानतो, कारण आपण या देहाला सत्यत्व देतो. आपण देह हा पंचमहाभूतांचा आहे हे अनेक वेळा पाहिलं. देह ज्या प्रपंचात अडकलेला आहे तो प्रपंचही पंचमहाभूतांचा आहे हेही पाहिलं. या सर्व भूतांच्या पसाऱ्याला आपण खरेपणा देतो, इथे आपली चूक आहे. वस्तुतः या पंचभौतिक पसाऱ्याचा जो आधार, जो आत्मा, तो आपण आहोत. ही जाणीव आपल्याला नसल्यामुळं आपल्या ठिकाणी अज्ञान येऊन चिकटलेलं आहे. मग त्याला समर्थ अनेकदा संदेह म्हणतात, कधी भ्रम म्हणतात, तर कधी संशय म्हणतात. आपल्याच स्वरूपाबद्दलचा आपल्याला असलेला संशय. ती गोष्ट नाहीये का? एकदा काय झालं, मेंढरांचा कळप सांभाळणारा एक गुराखी होता. त्याला एकदा वाघाचं एक पिलू दिसलं. तो ते पिलू आपल्या घरी घेऊन आला. ते वाघाचं पिलू मेंढरांबरोबर वाढायला लागलं. वाढता वाढता ते स्वतःला मेंढरूच समजायला लागलं. शेवटी तो वाघच काही काळ गेला, वाघ मोठा झाला, तरी तो स्वतःला मेंढरूच समजत होता. एक दिवस असं घडलं की या मेंढरांच्या कळपापुढे जंगलातील एक वाघ आला. जंगलातल्या वाघाला पाहून अर्थातच मेंढरं इकडे तिकडे पळायला लागली. तसंच या मेंढरांमध्ये लहानाचा मोठा झालेला वाघही पळायला लागला. हा जो जंगलातला वाघ होता त्याने या वाघाला गाठलं आणि म्हटलं की माझ्याबरोबर चल. वाघ त्या दुसऱ्या वाघाबरोबर गेला आणि पाण्यात जेव्हा स्वतःचं प्रतिबिंब त्यानं पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपण खरेच वाघ आहोत. या वाघासारखं आपलं झालेलं आहे. मेंढरांच्या कळपात येऊन आपण स्वतःला मेंढरू समजून घेतलेलं आहे. gondavalekar maharaj याला अगदी सोपं करून सांगतात. श्री महाराज म्हणतात, देहाच्या संगामुळं देहबुद्धी घट्ट झालेली आहे. आपण जे नाही ते आपण आहोत हा आपला भ्रम इतका घट्ट आहे की त्या भ्रमाबरोबर इतर अनेक भ्रम आपल्याला येऊन चिकटलेले आहेत. त्यातीलच एक भ्रम म्हणजे पाप पुण्य आणि यमयातना.
मी जर मुळात देह नसेनच तर पापपुण्याचा प्रश्न तरी कुठे आला? आणि माझं स्वरूप जर सच्चिदानंद परब्रह्म असेल तर माझा आणि जन्ममरणाचा तरी काय संबंध? पण आपण असं मानत नाही. मी जीव मज बंधन, मज आहे जन्ममरण असा आपला भरम आहे. यामुळं आपल्या पदरात पापपुण्याची बाधा पडते, यमयातनेची बाधा पडते, जन्ममरणाचे कष्ट पडतात. मी देह आहे ही भावना दृढ झाली की मनुष्य वासनेमध्ये अडकलाच म्हणून समजा. या वासनेच्या चक्रात अडकल्यामुळं आपण या वासनेच्या पोटी एकामागून एक कर्मांमध्ये अडकतो. बरं, आपलं स्वरूप आपण जाणत नसल्यामुळं ते कर्म मी करतो असा कर्ता भाव तिथे ठेवतो आणि साहजिकच फळामध्येही आसक्त होतो. म्हणजे कर्म मागं लागलं आणि कर्माचं फळही मागं लागलं. कर्म आत्मज्ञानी पुरुषालाही चुकत नाही, पण आत्मज्ञानी पुरुषाचा राम करता हा भाव असतो. जो वासनेमध्ये अडकलेला आहे, स्वतःच्या देहाला सत्यत्व देऊन बसलेला आहे. देहाला सत्यत्व म्हणजे देह म्हणजे मी या भावात जो आहे तो कर्मामध्ये मी करता या भावानं अडकतो. मी करता म्हटलं की मग कर्माचं फळ पण मलाच आलं, त्यामुळं त्या फळामध्येही तो अडकतो. आणि मग कर्म, कर्माचं फळ, वासना, पुन्हा कर्म, कर्माचं फळ आणि वासना या चक्रामुळं त्याचं जन्ममरण चुकत नाही. कारण जन्माचं कारण हे मुख्य म्हणजे वासनाच आहे. पापपुण्य आणि वासना या दोन गोष्टींमुळं मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्माला यावं लागतं. ही जी साखळी आहे, ही जी पुनरावृत्ती आहे, ती तोपर्यंत तुटत नाही जोपर्यंत मी देह नाही हे आपल्या बुद्धीवरती ठसत नाही, आपल्याला अनुभवानं कळत नाही. या देहबुद्धीलाच समर्थ बंधन असं म्हणतात. म्हणून ते पुढच्या ओळीत म्हणतायत, देहबुद्धीने बांधला तो विवेके मोकळा केला, देहातीत होता पावला मोक्षपद. या देहबुद्धीमुळं पापपुण्य, जन्ममरण याच्या कचाट्यात आपण अडकलेलो आहे. समर्थ म्हणतात, हे निर्गुणापाशी काहीही नाही, आपल्या आत्मस्वरूपाला याचं कशाचंही बंधन नाही. पण आपण या बंधनामध्ये अडकल्यामुळं त्यातून विवेकानं मोकळं व्हावं लागतं. हा विवेक आहे नित्यानित्य वस्तू विचार, आणि अर्थातच हा विचार सद्गुरूंच्या पायी कळतो. मग जे नित्य आहे म्हणजे जे आत्मस्वरूप आहे तेच आपण आहोत हे कळल्यानंतर जे आपण नाही म्हणजे देह, मन, बुद्धी, प्रकृती इत्यादी ते बाजूला नको का टाकायला?
मुलगी लग्न होऊन सासरी गेली की माहेराला मागे टाकते. मागे टाकते म्हणजे संबंध तोडत नाही, पण ती आता या घरची झाली. नवऱ्याला ती आपला मानते, तसंच नवरा बायकोला आपलं मानतो. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, कोण कुठला पुरुष काहीही माहीत नसतं, पण लग्न झाल्यानंतर हा माझा नवरा. कोण कोणती बाई काही माहीत नसतं, पण लग्न झाल्यानंतर आता ही माझी पत्नी, असे आपण संबंध मनानं जोडतो. श्री महाराज म्हणतात, तसं भगवंताला आपलंसं करा. इथं समर्थांना नेमकेपणानं हेच सांगायचं आहे. आपण जे खरे आहोत ते समजल्यानंतर आपला खोटेपणा टाकायला नको का? जसं नवऱ्यानं जाणून बुजून बायकोला आपलं मानलं, बायकोनं जाणून बुजून नवऱ्याला आपलं मानलं, तसं जाणून बुजून आपण भगवंताला आपलं मानावं. म्हणजेच समर्थांना इथे म्हणायचं आहे, आपण तोच आहोत, आपण म्हणजेच सच्चिदानंद स्वरूप ब्रह्म आहोत या भावाला धरावं आणि आपण देह आहोत या भावाला टाकून द्यावं. म्हणजेच विवेकानं मोकळं होणं. देहबुद्धीने बांधला तो विवेके मोकळा केला. आता हा अभ्यास आहे. एकदा मोकळं झालं म्हणजे मोकळं झालं असं होत नाही. आपली प्रकृती आपल्याला पुन्हा पुन्हा बहिर्मुख करते, कारण देहबुद्धी अनेक जन्मांची आहे म्हणून. देहबुद्धी जर एखाद्या जन्माची असती तर आपण लगेच तिच्या कचाट्यातून सुटलो असतो, पण ती आहे अनंत जन्मांची. त्यामुळं पुन्हा पुन्हा आपण देहबुद्धीच्या कचाट्यात सापडतो, पुन्हा पुन्हा बांधले जातो. त्यामुळं विवेकानं वारंवार स्वतःची सोडवणूक करून घ्यावी लागते. आणि असं करता करता हळूहळू तो महात्मा, तो साधक देहातीत होतो. आपण म्हणजे आत्मस्वरूप आहोत या भावामध्ये स्थिर होतो. असं एकदा झालं की त्याला मोक्ष मिळाला हे उघडच आहे. देहातीत होता पावला मोक्षपद. समर्थ म्हणतात, असं घडणं हे खरं नरजन्माचं सार्थक आहे. झाले जन्माचे सार्थक, निर्गुण आत्मा आपण एक, परंतु हा विवेक पाहिलाची पहावा. पहा, इथे पण समर्थांनी अभ्यासालाच पुन्हा एकदा सांगितलं. जसं आपण मगाशी बघितलं की विवेकानं आपण जरी मोकळं झालो तरी पुन्हा आपण अडकले जातो. आपली परत परत आपल्याला सोडवणूक करावी लागते. तसंच हा विवेक सतत जागृत ठेवावा लागतो. हीच खरं म्हणजे गुरुपदिष्ट साधना आहे.
आपल्या भ्रमाच्या जाळ्यातून आपली आपणच सोडवणूक करून घेणं, आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी जे म्हणतात ते याच गोष्टीला. हीच खरी सार्थकता. झाले जन्माचे सार्थक कशानं? निर्गुण आत्मा आपण एक हा भाव धरल्यामुळं. परंतु हा विवेक पाहिलाची पाहावा. यासाठी पुढे समर्थ स्वप्नाचा दृष्टांत देत आहेत पहा. जागे होता स्वप्न सरे, उघडच आहे. विवेक पाहता दृश्य ओसरे. दृश्य म्हणजे देहबुद्धी बरं का. जे जे अनुभवाला येतं तेही दृश्यच, पण इथं देहबुद्धीच्या दृष्टीनं दृश्य हा शब्द वापरलाय. विवेक पाहता दृश्य ओसरे, स्वरूपानुसंधाने तरे प्राणीमात्र. स्वरूपाच्या अनुसंधानानंच प्राणीमात्र मनुष्यमात्र तरून जातात. हे स्वरूपानुसंधानच आत्ता आपण पाहिलं की आपण म्हणजे सच्चिदानंद आत्मा आहोत हा भाव, हेच आपलं स्वरूप. त्याच्या अनुसंधानानं आपण तरून जातो, याचाच अर्थ आत्मबुद्धीमध्ये स्थिर होतो. तो एकदा स्थिर झाला की मग त्याला जन्ममरण, पापपुण्य इत्यादी गोष्टींची बाधा राहत नाही. जसं स्वप्नातून बाहेर आलं की स्वप्नाचा अनुभव नष्ट होतो, तसंच ज्यानं स्वरूपाचं अनुसंधान बाळगलं त्याचं देहबुद्धीचं स्वप्न राहत नाही. हा विवेक आहे आणि हा विवेक केला की दृश्य ओसरून जातं, म्हणजेच आपली देहबुद्धी नष्ट होते. आणि हेच आत्मनिवेदन. आपणास निवेदावे, आपण विवेके नुरावे, आत्मनिवेदन जाणावे याचे नाव. आपण कोण हे निवडावं आणि आपण जे नाही ते टाकून द्यावं. आपण विवेके नुरावे, आपण मीपणानं राहूच नये, आत्मभावामध्ये राहावं, हेच आत्मनिवेदन आहे. मग याचा मार्ग समर्थांनी सांगितला जो अत्यंत महत्त्वाचा आहे. आधी अध्यात्म श्रवण, मग सद्गुरुपाद सेवन, पुढे आत्मनिवेदन सद्गुरु प्रसादे. अलौकिक अशी ही ओवी. कारण आत्तापर्यंत फक्त विवरण झालं की आपण कसे देहबुद्धीत अडकलोय, त्याचं कसं बंधन आपल्याला आहे आणि ते बंधन कसं खोटं आहे, कारण आपलं स्वरूप तर निर्गुण आहे, सच्चिदानंद परब्रह्म असं आहे. पण हे कळलं, ऐकलं, वाचलं म्हणजे त्याचा अनुभव आला असं मुळीच नाही. हे आपण आत्ता निरूपणात पाहिलं की जर हे स्वरूप अनुसंधान राहिलं तर आपण जन्ममरणाच्या पलीकडे जाऊ, मोक्षपदाला जाऊ. पण हे घडणार कसं? त्याचंच उत्तर समर्थांनी दिलं, आधी अध्यात्म श्रवण.
या बाबतीतील आधी श्रवण घडणं गरजेचं आहे. श्रवणानं तो विचार बुद्धीमध्ये ठसतो, अंतःकरणावरती बिंबला जातो. आपली प्रत्येक कृती आपल्या विचारातून घडते ही वस्तुस्थिती आहे. जर आपल्याला कृती अमुक तऱ्हेची करायची असेल तर त्या पद्धतीचा विचार बाळगणं गरजेचं आहे. अध्यात्मश्रवण तो विचार साधकाला देतं. आपण ब्रह्म आहोत हे एकदा ऐकून भागत नाही, वारंवार ऐकावं लागतं तर ते बुद्धीवरती आरूढ होतं आणि मग त्या दिशेनं आपल्या चित्तवृत्ती धावायला लागतात. अर्थातच हे अध्यात्मश्रवण सद्गुरूंच्या पायी झालं पाहिजे, कुणाजवळही नाही. संतांकडून सद्गुरूंकडून श्रवण झालं पाहिजे. आणि असं जर ते झालं तर श्रोता, ऐकणारा मनुष्य आपल्या आपल्या अवस्थेतून पुढे पुढे जातो. म्हणजे मुमुक्षू असेल तर साधक होतो, बद्ध असेल तर मुमुक्षू होतो, साधक असेल तर सिद्ध होतो. संतांकडूनच ऐकावं, कारण संतांचं बोलणं हे कृतीतून आलेलं असतं. आधी केले मग सांगितले असा संतांचा उपदेश असतो, त्यामुळे तो अंतःकरणावरती ठसतो. ज्यानं केलंच नाही तो शब्द पांडित्य फक्त सांगेल, तो उपदेश आपल्या अंतःकरणावरती बिंबणार नाही. संतांचे शब्द अंतःकरणामध्ये खोल जातात, कारण संतांनी आत्मानुभव घेतलेला असतो. असं जर श्रवण झालं तर मग श्रवण करणाऱ्याची वृत्ती पालटते. त्याला हळूहळू लक्षात यायला लागतं की आपण आपल्या स्वरूपाला प्राप्त होऊन नरजन्माचं सार्थक करून घेण्यातच खरी कृतार्थता आहे. आणि मग त्यासाठी तो तळमळू लागतो आणि मग अर्थातच सद्गुरूंकडून उपदेश घेतो आणि मग सद्गुरुपाद सेवन हा विषय येतो. सद्गुरुपाद सेवन म्हणजे सद्गुरूंचे पाय चेपणे एवढाच मर्यादित अर्थ नाही. सद्गुरुपाद सेवन म्हणजेच सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये राहणे. जसं पावलांनी आपण रस्ता पार करतो, तसंच जीवनाची वाटचाल ज्या साधनेने पार केली जाते ते सद्गुरुपद आहेत. सद्गुरुपदांचं सेवन करणं म्हणजेच सद्गुरुपदांचा अनुभव घेणं असाही त्याचा अर्थ आहे. सद्गुरुपद हे बाहेर कुठेही नसून आपल्याच आत आहेत. आपल्या श्वासांची होणारी ये जा हेच खरे म्हणजे सद्गुरुपद आहेत. सद्गुरू आपलं लक्ष या श्वासांकडे वेधतात. आपल्याला सांगतात की या श्वासांमध्येच सोहमचा ध्वनी खेळत आहे. ते ब्रह्मतत्वच तू आहेस, हा बोध मुख्यत्वे तुझ्या श्वासामध्येच आहे. तर त्या बोधाला धरणं म्हणजे सद्गुरुपाद सेवन करणं आहे.
सद्गुरू ज्या साधनक्रमानं चालत गेले त्या साधनक्रमानं आपणही चालत जाणं म्हणजे सद्गुरू पादसेवन आहे. आणि हा साधनेचा मार्ग अत्यंत पुरातन आहे. भगवान शंकरांपासून आजपर्यंत झालेले अनेक सिद्ध ज्या सद्गुरुपदिष्ट मार्गानं गेले त्यावरून चालत जाणं म्हणजे सद्गुरुपादसेवन आहे. आपण रस्ता चुकल्यानंतर वाटाड्याला वाट विचारतो. वाटाडा ती वाट सांगू शकतो, कारण त्या वाटेने तो स्वतः ये जा करत असतो म्हणून. तसंच सद्गुरूंचं आहे. त्या वाटेने ते ये जा करत आहेत आणि पुन्हा पुन्हा परत येऊन आपल्या उद्धाराचा मार्ग आपल्याला दाखवत आहेत. अशी पायवाट पहा तुम्ही. कडेला गवत असतं, पण जिथून पायवाट जाते ती माती एकदम मऊ असते. चालून चालून ती वाट बनलेली असते. अशीच गुरुपदिष्ट साधनेची वाट चालत राहणं म्हणजे सद्गुरुपादसेवन आहे. इथपर्यंत साधक पोचला की त्याला आत्मनिवेदन झालंच म्हणून समजा. पण याची सुरुवात होते अध्यात्म श्रवणापासून. तो श्रवण करतो, त्याच्यामध्ये हा बोध ठसतो की आपण नेमके कोण आहोत, आणि मग साधना घेऊन त्या मार्गानं तो वाटचाल करतो. अर्थातच आत्मनिवेदन अवस्थेपर्यंत तो पोहोचतो, स्वतःचं स्वरूप ज्ञान प्राप्त करून घेतो, आत्मसाक्षात्कारी होतो, पण सद्गुरुप्रसादाशिवाय नाही. गुरुकृपेशिवाय हे साध्य होणं केवळ अशक्य आहे. फक्त साधना ही मीला दर्शवते, तर गुरुकृपा ही शरणागतीला दर्शवते. समर्थ म्हणतायत, तो आत्मसाक्षात्कारी होतो, सद्गुरुपाद सेवन पुढे आत्मनिवेदन, पण सद्गुरुप्रसादे, सद्गुरूंच्या कृपेनच तो इथपर्यंत येऊन पोहोचतो. असा हा अलौकिक अध्यात्म प्रवास आपल्या जीवनाची खरी सार्थकता करवून देणारा. यापुढे समर्थ आपल्याला काय उपदेश करत आहेत हे आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.